नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता कशी असणार आहे, तसेच कोणत्या भागात पावसाचा जोर हा कमी राहणार आहे व पुढील काही दिवसात पावसाचा जोर कसा राहणार आहे, संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला मित्रांनो विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यामध्ये कोकणपट्टीमध्ये पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतोय. तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर व रात्रीला या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही भाग बदलत पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतो आहे. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीच्या भागात मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज देखील पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये आज भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतो आहे. मित्रांनो, विदर्भामध्ये काहीसा पावसाचा जोर हा कमी झाला पाहायला मिळतो आहे, परंतु गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळत आहे. तर भंडारा, गोंदिया, नागपूर या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्रात जर विचार केला तर आज आणि उद्या हा पावसाचा जोर कायम राहणार आहे व पुढील 2 दिवसानंतर हा पावसाचा जोर कमी होताना पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.